जमलेल्या माझ्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, माझ्या रमेश वांजळेची आठवण आल्याशिवाय कधी आजपर्यंत हे मी तुमच्या नुसत्या टाळ्यांसाठी आणि घोषणांसाठी बोललो नाही, मी खरंच सांगतो, दुसरं काही नाही होत. रस्त्यावरची वाहनं वाढतायत, पार्किंगची व्यवस्था नाही, लोकसंख्या वाढतीये, त्या मानाने कॉलेजेस मिळत नाहीत, हॉस्पिटल्स नाहीत, शाळा नाहीत. याला काय टाउन प्लॅनिंग नाही म्हणत, अशी शहरं उभी राहत नाहीत. 5 वर्षापूर्वी या माणसाने जे देशाला जी स्वप्न दाखवली, निवडणुका व्हायच्या अगोदर ज्या माणसाने काय काय गोष्टी सांगितल्या, या तरुणांना सांगितल्या, देशातल्या तरुणींना सांगितल्या, देशातल्या शेतकऱ्यांना सांगितल्या, देशातल्या कामगारांना सांगितल्या, माझ्या माता भगिनींना सांगितल्या, मी आल्यावरती हे करीन, मी आल्यावरती ते करीन. आणि आज 5 वर्षानंतर ज्या वेळेला परत निवडणुका होत आहेत, हा माणूस त्या स्वप्नांवरती एक चकार शब्द काढायला तयार नाही होत. त्या विषयावरती बोलायला तयार होत नाही. निवडणुकीचा प्रचार भलतीकडेच घेऊन जायचा आहे. पुलवामामध्ये जे कोणी शहीद झाले आमचे जवान, त्यांच्या नावाने आता मतं मागतायत. ज्यांनी एअर स्ट्राईक केला त्या पायलटच्या नावाने आता मतं मागतायत. आणि काल तर माढ्यामध्ये त्यांनी कहरच केला. काल नरेंद्र मोदी यांनी निवडणुका खेळण्यासाठी म्हणून, राजकीय गोष्ट खेळण्यासाठी म्हणून शेवटी स्वतःची जात, आता ते जातीवर बोलायला लागले स्वतःच्या, की मी या जातीचा आहे म्हणून माझ्यावरती हे सगळे अन्याय करतायत, मी या जातीचा, मी खालच्या जातीचा आहे म्हणून माझ्यावरती हे सगळे आरोप करतायत, तुमच्यावरती काय खालच्या जातीचा आहेत म्हणून आरोप करतोय आम्ही.
ऐका काल त्या माढ्यात काय बोललेत ते.
कि जिसका भी नाम मोदी है वो सारे चोर क्यों है? भाइयों बहनों, पिछड़ा होने की वजह से हम पिछड़ों को अनेक बार ऐसी परेशानियां झेलनी पड़ी है. अनेक बार कांग्रेस और उसके साथियों ने मेरी हैसियत बताने वाली, मेरी जाति बताने वाली गालियां देने में कोई कमी नहीं रखी है.
आता जातीचं कार्ड वापरतायत. मग माझं नरेंद्र त्याच्या ज्याला चामडी काढायला लावतात, त्यांना धरून गोरक्षावाल्यांनी गाय मारली म्हणून बडवले. मग याच गायीच्या बाबतीत जे बीफ एक्सपोर्ट करतात, जे गाईचं मांस परदेशामध्ये पाठवतात, एक्सपोर्ट करतात, त्यांच्याविषयी नरेंद्र मोदींचं स्वतःचं मत काय आहे हे एकदा ऐका. लाव रे.
आप कत्लखानों की बात करते हैं तो एक समुदाय विशेष की रोजी रोटी भी उससे जुड़ी है. दूसरी बात यह कि एनडीए के कार्यकाल में भी मीट एक्सपोर्ट बड़े पैमाने पर हुआ, तो उस समय आपकी सरकार ने क्यों नहीं किया कुछ?
मैं देखूंगा उस समय उनके क्या प्रॉब्लम थे, मैं देखूंगा. लेकिन इन दिनों स्थिति गंभीर होती गई. उस समय हो सकता है, शुरू में मेरे पास डिटेल नहीं है, उस समय हो सकता है कि हमारे पास दूध न देने वाले पशुओं की संख्या एक्सेस हुई हो, उसमें से एक विचार बना हो. लेकिन ये आपकी जानकारी सही नहीं है कि कोई एक कम्युनिटी इस बिजनेस में है, ऐसा नहीं है जी. मेरे कई जैन मित्र हैं जो इस व्यापार में है. इसको किसी कम्युनिटी से मत जोड़िए.
मेरे काही जैन मित्र है जो इस व्यापार में है, हे सांगतायत. झाले त्यावेळेला दुसऱ्या सरकारवरती हे बोटं ठेवतायत आणि सांगतायत की ती आठवा, निर्भया आठवा आणि कमळावरती बटन दाबा, हे मोदी सांगतायत. तुम्ही राजकारण करताना ह्यांना काहीच नाही वाटलं? या मोदी सरकारच्या काळात 2012ला निर्भया बलात्कार 2012ला झाला. कुठे आहेत त्याचे आकडे?
2012ला निर्भया बलात्कार झाला आणि त्यानंतर या देशामध्ये जवळपास 24,922 बलात्कार झाले त्यावेळेला, त्या वर्षी. 2013ला 33,707 बलात्कार झाले या देशामध्ये. 2014ला ज्यावेळेला हे आले त्या वर्षी 36,735 बलात्कार झाले नरेंद्र मोदींच्या काळात. 2015ला 34,651 बलात्कार झाले या देशात. 2016ला 38,891 बलात्कार झाले या देशात. काय वेगळं झालं? आणि गंमत म्हणजे 2017 आणि 18चा रिपोर्ट दाबून टाकलाय, बाहेर येऊ देत नाहीयेत. मला असं वाटतं आजचीच महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे ऑनलाईनवरची, की या 2017 आणि 2018चे सगळे जेवढे रिपोर्ट्स आहेत, गुन्हेगारीचे रिपोर्ट्स आहेत, बलात्काराचे रिपोर्ट्स आहेत, बाहेर येऊ देत नाहीयेत. सगळे रिपोर्ट दाबून टाकलेत, तुमच्यापर्यंत पोचू नये, तुमच्यापर्यंत येऊ नयेत. अहो नरेंद्र मोदी, तुम्ही येऊन काहीतरी वेगळं घडवणार होतात ना, जर तेच घडवायचं होतं मग अगोदरचे काय वाईट होते?